संजीवन बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष रवींद्र कांबळे यांनी आपल्या वाढदिवसाच्या दिवशी एक संकल्प केला होता की भविष्यात किमान पाच ते सात मुले त्यांच्या शिक्षणासाठी दत्तक घेणार, म्हणून त्यांनी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आसनगाव, तालुका जिल्हा सातारामधील होतकरू गरीब विद्यार्थ्यांना शाळेतील शेतकरी, मजूर, रंगकाम करणाऱ्या कामगारांची अशी सात मुले पुढीलप्रमाणे दत्तक घेणार आहेत. कार्तिक प्रगती लोगर, श्रेयस विश्लेष बागी, वरुण कल्याण पवार, सोम मोहन सुतार, आवनी न नवनाय पवार, गौरी किरण बामणे, उत्कर्ष प्रवीण कांबळे अशा सात मुलांना एका वर्षाकरिता संपूर्ण शिक्षणाचा खर्चासहित दत्तक घेणार आहेत. अशा गोरगरिबांचे कैवारी, माणसातील देव असणारे रवींद्र कांबळे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांना दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.